नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. आता आपण ahmedpur तालुक्यातील sumthana या गावी आहोत. या गावामध्ये भगवान माधवराव पोले हा व्यक्ती या ठिकाणी बाभुळीच्या झाडाला फासावर लटकलेले दिसत आहेत, प्रथम दर्शनी दिसत आहेत. पण या गावातील व्यक्तींचं नेमकं काय म्हणणं असणार आहे, या संदर्भाने आपण गावातील व्यक्तींशी सुद्धा चर्चा करणार आहोत. भगवानराव पोले जे आहेत या ठिकाणी या गोठ्यामध्ये झोपायचे, ते झोपायचे त्यांची बाज आपण बघू शकता. या बाजेवर सुद्धा बऱ्याचशा दोऱ्या वगैरे पडलेल्या दिसत आहेत. आणि या बाजूला उलट्या दिशेला, विरुद्ध दिशेला त्यांना फासावरती ते लटकलेले आहेत. हा नेमकं लटकलेत की लटकवलेत, काय प्रकार आहे, या ग्रामस्थांकडनं प्रथमदर्शींकडनं आपण त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी मंगेश पोले उपस्थित आहेत. मंगेशजी, आपल्या गावातील भगवानराव पोले या ठिकाणी झाडाला लटकलेले आहेत, फासावरती लटकलेले आहेत, तर नेमका काय प्रकार आहे? आत्महत्या आहे की काय, नेमकं काय सांगाल, काय भूमिका, काय मत असणार आहे तुमचं?
तर ही जे आहे ते घटना खूप गंभीर आहे. त्याच्यावर साहेब आलेले आहेत किनगाव police स्टेशनचे, तर ती चौकशी करून त्याची सगळी माहिती घेतील, त्याच्यानंतर हे घटनेचं काय आहे बघतील पूर्ण.
लटकलेल्या अवस्थेमध्ये तुम्ही बघितलंय तर त्याच्यावरून काय सांगाल?
ही खूप गंभीर घटना आहे.
म्हणजे आता लटकलेले आहेत, फाशी तर लागलेल्या, मयत झालेले आहेत, पण ते नेमके फाशी दिली गेली आहे की फाशी घेतली असं तुम्हाला काय वाटतंय?
ते चौकशीनंतरच समजेल.
या ठिकाणी आपल्यासोबत मयताचा नातू उपस्थित आहे. हे फासावर लटकलेलं पहिल्यांदा तूच बघितलंस, तर नेमकी काय परिस्थिती होती त्यावेळेस?
त्यावेळेस आम्ही आला इथे बघितला, मध्ये दगड वगैरे दिसले, मग इथं येऊन बघितलं, मग माणसं बोलविली, मग सगळे आले.
या ठिकाणी आपल्यासोबत आता उपस्थित झालेले सरपंच गंगाराम पोले सुद्धा आहेत. गंगारामजी, या झालेल्या घटनेबद्दल काय सांगाल?
ते अपघात केलेला कोणीतरी
कोणीतरी केलेला आहे, संशय आहे, प्रथम दर्शनी जे बघताय त्याच्यावरून घातपात केल्याचं निदर्शन असेल.
संशय. हो. दिसते.
असं एक मला म्हणायचं आहे मीडियावाल्यास, हा प्रकार आधीच इथे एक रुद्धा हा गावी घडलेला आहे, तोच प्रकार इथं sumthana येथे घडलेला आहे. तरी police शासनाने सर्व असणारे यांनी याचा निकर्ष लावून सगळी अशा असणारी या गावकऱ्यांना न्याय द्यावा आणि न्याय मिळावा. अशा प्रकार घडण्याचा कसून चौकशी करावी.
कसून चौकशी.
आणि मीडियावाले इथं आले, पोलीसवाले आले, सर्व असणारी चौकशी होणार आहे. पण हे होणारी चौकशी नित्य अशी कसून आणि लवकरात लवकर व्हावं ही आमची गावकऱ्याची नम्र विनंती आहे.
आता हे जे भगवानराव पोले आहेत, यांचा व्यवसाय काय होता आणि
भगवानराव पोले हा शेती आणि संप्रदायाचे माळकरी, गावातले पंच आणि अतिशय सर्व कुठेही पंचायतला गेले तर खरंच बोलणार, खरीच पंचायत करणार. आणि भगवानरावला हा सगळ्या गावातला समाज मानणारा होता. कोणताही समाज असो, सगळं गाव मानायचं. भगवानराव पोल्याची एकही गोष्ट कोणी मोडू शकत नव्हतं. आणि ते भगवानराव पोले माझे मित्र होते, व्यवहारातले गुरु सुद्धा होते माझे. भगवानरावजी जे पोले होते त्यांनी मला व्यवहार शिकला, त्यांनी व्यापारात मार्गदर्शन केलं. आणि ते व्यापारी सुद्धा म्हैशाचा व्यापार करत होते, त्यांनी बराच कापसाचा व्यापार केला. प्रत्येक ते धंद्यातून खसून गेलेले आहेत भगवान पोली. एका अज्ञानी माणूस नव्हता भगवान पोली, हा, आणि सुज्ञान माणूस होता हा भगवानराव पोले. भगवानराव पोल्याची तिथं गावात तर ओळख आहेच आहे, पण सगळ्या ahmedpur तालुक्यात सुद्धा ओळख आहे. त्यांना 3 तालुक्यात ओळखू शकतात, गंगाखेडला ओळखू शकतात, खंदारला ओळखू शकतात, ahmedpur ला ओळखू शकतात, सगळे असले प्रसिद्ध. आणि ते माझी चेअरमन सुद्धा होते 5 वर्षी. माझ्यानंतर भगवानराव पोले चेअरमन सुद्धा 5 वर्षी या सोसायटीचा कारभार त्यांनी केलेला आहे. हा, त्याच्यात कसलीच शंका नाही. पण हे असणारा घातपात आणि कोण्या करणाऱ्या व्यक्तीने असं करायचं नव्हतं, आमचं म्हणणं आहे. हा, करायचं समोर करायचं होतं त्याचं काय.
आणि आता पोलिसांची टीम सुद्धा उपस्थित झालेली आहे. किनगाव police स्टेशन अंतर्गत असलेलं हे sumthana गाव आहे आणि किनगाव police स्टेशनचे PSI police उपनिरीक्षक असलेले गजाननजी तोटेवाड या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या संदर्भाने डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमला सुद्धा त्यांनी या ठिकाणी पाचारण केलेलं, बोलवलेलं आहे. अवघ्या काही वेळामध्ये ते पोहोचतील आणि त्यानंतर तपासाअंती काय सिद्ध होत आहे हे खरं तर पाहत राहणं गरजेचं आहे. फॉरेन्सिक टीम आल्यानंतर आणि डॉग स्क्वॉड आल्यानंतर बाकीच्या प्रक्रिया जेव्हा पार पडतील, नेमकं काय समोर येतंय हे पाहत राहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today साठी मी श्रीशरण मोगावकर.